नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
गोविंद गायकवाड यांची जयंती वढू येथे साजरी. छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या झाल्यानंतर त्यांचे अवयव एकत्रित करून संभाजी महाराजांच्या पार्थिवावर आपल्या स्वतःच्या जागेत अंत्यसंस्कार करणारे शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांच्या 366व्या जयंतीनिमित्त वढू बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील समाधीस्थळी शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड व गायकवाड कुटुंबियांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्रिशरण पंचशील ग्रहण करून मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन सभा संपन्न झाली. बुद्धिस्ट प्रेरणा ग्रुपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किरण शिंदे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या झाल्यानंतर कोणीच पुढे आले नव्हते, परंतु शिवकालीन योद्धा गोविंद गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचे अवयव एकत्र करून त्यांचा अंत्यसंस्कार आपल्या जागेत आपल्याच वस्तीत केल्याचे सांगितले. प्राध्यापक वेताळ यांनी अभिवादन सभेत बोलताना शिवशाहीचे पेशवाईत कसे रूपांतर झाले, त्याच पेशवाईला 1 जानेवारी 1818 रोजी शूरवीर महार सैनिकांनी भीमा कोरेगावच्या क्रांतिभूमीत गाडून पेशवाईचा खात्मा केला असल्याचे सांगितले. इतिहास संशोधक अशोक नगरे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण मनोगतात इतिहासाचे संदर्भ देत शूर योद्धा गोविंद गायकवाड यांची आज 366वी जयंती असल्याचे सांगून शिवकालीन राज्यात महार सैनिक ही लढाऊ जमात होती. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे स्वराज्याची सेवा केली. छत्रपती राजाराम महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ असलेले वढू येथील समाधीस्थळ देखरेख करण्यासाठी गायकवाड कुटुंबियांना इनाम व सनद दिली असल्याचे सांगितले. रामदास लोखंडे हे अभिवादन करताना ऐतिहासिक भीमा कोरेगाव विजयस्तंभ स्मारक तसेच शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांचे समाधीस्थळाचा शौर्याचा वारसा दैनिक सम्राटने जतन करून आंबेडकरी समाजात जनजागृती केली आणि प्रशासनाचे लक्ष वेधून घेतल्याचे सांगून ऐतिहासिक भीमा कोरेगाव विजयस्तंभ राष्ट्रीय स्मारक तसेच शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांचे भव्य स्मारक उभे राहण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करूया असा आशावाद व्यक्त केला. यावेळी शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांचे वंशज पांडुरंग गायकवाड, संदीप गायकवाड, जयेश गायकवाड, कैलास गायकवाड, रमेश गायकवाड, नितीन गायकवाड, शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड, किरण शिंदे, प्राध्यापक वेताळ, पत्रकार रामदास लोखंडे, विकास ओव्हाळ, भूषण गायकवाड, जितेंद्र वाढवे यांच्यासह भीमा कोरेगाव परिसरातील भीमसैनिक उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळी तसेच शूर योद्धा गोविंद गायकवाड यांच्या समाधीस्थळी मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून विनम्र अभिवादन केले. राज्य सरकारने छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान स्थळ मौजे तुळापूर, तालुका हवेली, समाधीस्थळ वढू बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे समाधीस्थळाचा 171 कोटी 50 लक्ष रुपयांचा विकास आराखडा मंजूर केला असून स्मारकाचे काम प्रगतीपथावर आहे. परंतु राज्य सरकारने छत्रपती संभाजी महाराज यांच्या अंत्यविधी करणारे शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांच्या समाधीकडे दुर्लक्ष केले आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार पिंपरी चिंचवडचे आमदार अण्णा बनसोडे यांनी दिनांक 31 मार्च 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान स्थळ असलेले तुळापूर समाधीस्थळ वढू बुद्रुक तसेच शूर योद्धा गोविंद गायकवाड यांच्या समाधीस्थळास भेट दिली. शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांच्या समाधीस्थळाचा विकास करावा अशी मागणी भीमसैनिकांनी बनसोडे यांच्याकडे केली होती. त्यांची दखल घेऊन ना. बनसोडे यांनी छत्रपती संभाजी महाराज विकास आराखड्यामध्ये शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांच्याही समाधीस्थळाचा समावेश करावा असे निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले होते. ऐतिहासिक भीमा कोरेगाव येथील क्रांतीस्तंभास मानवंदना देण्यासाठी दररोज हजारो लोक येत असतात. नागरिक, पर्यटक, संशोधक वढू येथील छत्रपती संभाजी महाराज व शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांच्या समाधीस्थळास अभिवादन करण्यासाठी येत असतात. तरी शासनाने शूर योद्धा गोविंद गोपाळ गायकवाड यांचे स्मारक उभारण्याच्या कार्याला गती देण्याची मागणी आंबेडकरी अनुयायी करत आहेत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.